स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये गणपती आगमनाच्या वेगवेगळ्या दोन घटनांमध्ये गणपती अंगावर पडल्यामुळं सहा जण जखमी झालेत. खड्ड्यांमुळं आणि तारा अडकल्यामुळं या घटना घडल्यात. तर दोन्ही गणपतींचं विधिवत विसर्जन करण्यात आले. या घटनेमुळे इचलकरंजी शहरात एकच खळबळ माजली आहे. इचलकरंजी शहरामध्ये गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कुंभारवाड्यामध्ये मोठे गणपती नेण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. मंडळांमध्ये मोठे गणपती नेण्यासाठी उत्साह संचारलाय. जवाहरनगर परिसरातल्या जवाहरनगर शाळेजवळ असलेल्या सुतार नामक कुंभारांच्या इथं 18 फूट गणेश मूर्ती तयार करण्यात आली होती. ही गणपती मूर्ती फुलेमाळा परिसरात घेऊन जात असताना रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामध्ये ट्रॅक्टर ट्रॉलीचं चाक अडकलं. ट्रॅक्टर पुढं मागं करताना बॅलेन्स जाऊन 18 फूट मूर्ती समोर असलेल्या कार्यकर्ते आणि बघणाऱ्यांच्या अंगावर पडली. यामध्ये पाच जण गंभीर जखमी झालेत, तर काही जणांवर उपचार सुरू आहेत. ही घटना जवाहरनगर परिसरामध्ये झाली. ही घटना होते न होतेच तोच शहापूरमधून संत मळ्याकडे एक मंडळ 14 फूट मूर्ती घेऊन जात असताना ST depot समोरून जाताना एका तारेला गणेश मूर्तीची प्रभावळ अडकली. ही प्रभावळ तुटून तिथं असलेल्या कार्यकर्त्यांच्या अंगावर पडली. यामुळं मूर्ती दुखावली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मूर्ती लगेच शहापूरच्या खाणीमध्ये विसर्जित केली. या दोन घटनांमुळे इचलकरंजी शहरामध्ये एकच खळबळ माजली आहे. महापालिकेनं जवाहरनगर परिसरातले खड्डे वेळेत मुजवले असते तर ही घटना घडली नसती आणि शहरातील केबल, इलेक्ट्रिक वायरी वेळेवर वर घेतल्या असत्या तर या दोन्ही घटना घडल्या नसत्या. पण मंडळांनीही जबाबदारीनं आपल्या गणपती बाप्पाला नेताना बघून घ्यावं, तसंच वरती तारा बघून गणपती बाप्पाला न्यावं. पण प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं या दोन्ही घटना घडल्या असल्याचं बोललं जातंय.